तासगावच्या महिला तंत्रनिकेतन महाविद्यालयात गॅस सिलेंडर लिकेजमुळे आग. विद्यार्थिनी प्रचंड घाबरल्या. अनेक विद्यार्थिनी ग्रामीण रुग्णालयात दाखल, काही विद्यार्थिनी खासगी रुग्णालयात. कोणीही जखमी नाही. आमदार रोहित पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. माजी खासदार संजय काका पाटील यांच्याकडूनही फोनवरून विचारपूस. तासगावातील शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतन येथील किचनमध्ये गॅस पाईपची गळती होऊन आग लागली. यावेळी आग पाहून भयभीत होऊन डायनिंग हॉलमधून बाहेर पडणाऱ्या मुलींपैकी सात मुलींसह आचारी असे एकूण आठ जण किरकोळ जखमी झाले आहेत. या घटनेनंतर तासगाव ग्रामीण रुग्णालयात पालकांची मोठी गर्दी झाली होती. याबाबत अधिक माहिती अशी की तासगाव मणेराजुरी रोडवर शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतन आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तासगाव मणेराजुरी रोडवर शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतन आहे. येथे सांगली जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातून मुली शिक्षणासाठी आलेल्या आहेत. याच तंत्रनिकेतनमध्ये मंगळवारी रात्री आठ पंचेचाळीसच्या दरम्यान किचनमधील गॅस पाईपची गळती होऊन आग लागली. या आग लागताच आगीचा एकच भडका उडाला. यावेळी नजीक असलेल्या डायनिंग हॉलमध्ये जेवण करण्यासाठी बसलेल्या एका बॅचच्या सुमारे पन्नास मुलींची एकच धावाधाव सुरू झाली. भयभीत वातावरण निर्माण झाले. यावेळी आगीचे चित्र पाहून डायनिंग हॉलमधून बाहेर पडताना वैष्णवी आनंदराव पाटील, विद्या मारुती करांडे, विद्यासागर यादव, सृष्टी नामदेव साळुंखे, अनिशा असलम मकानदार, श्रेया कृष्णा ओमासे, समिता राजाराम पाटील सर्व राहणार शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतन, तसेच आचार्य आकाश राजाराम शेळके राहणार तासगाव हे जखमी झाले असल्याची नोंद तासगाव पोलिसांच्या करण्यात आली आहे. यामध्ये अधिक भयभीत झालेले व जखमी यांच्यावर तासगावातील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले. आगीचे वृत्त समजताच तासगाव पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार मंडले यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. आगीवर तातडीने नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न येथील किचनमधील कर्मचाऱ्यांनी केला, तर पाचारण करण्यात आलेल्या तासगाव नगर परिषदेच्या अग्निशमन पथकानेही तातडीने धाव घेऊन किचनमधील आठ गॅस सिलेंडर बाहेर काढून पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. यापैकी काही जखमींना रात्री उशिरा तासगावातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. तासगाव ग्रामीण रुग्णालयात आमदार रोहित पाटील यांनी भेट देऊन विचारपूस केली. माजी खासदार संजय पाटील यांनी फोनवरून माहिती घेतली. या घटनेची चौकशी केली. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.